लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल म्हणजेच मंगळवारी सायंकाळीच नाशिकमधील पारदान फाटा ते सातपूर परिसरातील हिट अँड रनची घटना ताजी असतानाच काल रात्रीच्या सुमारास सातपूर परिसरातीलच पपया नर्सरी चौकात एका मालवाहू ट्रकनं रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या युवकाला जोरदार धडक दिलेली आहे. या सरफुद्दीन अन्सारी या तरुणाचा मृत्यू झालेला आहे. दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल झालेले असून परिसरातील सीसीटीव्हीच्या आधारे संशयिताचा शोध घेतला जातोय. दरम्यान एक मालवाहू ट्रकनं धडक दिल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात समोर आलेलं असून मालवाहू ट्रकचा शोध घेतला जातोय. अवघ्या 2 ते 3 तासाच्या अंतरावरच नाशिकमध्ये हिट अँड रनच्या 2 घटना घडल्यानं तीव्र संताप व्यक्त केला जातोय. तुषार ढेपले, nashik news, Satpur.